चला तर मित्रांनो, आज आपण सुरू करणार आहोत सहावीचा three point two The Magic Herb. इंग्लिशचा धडा आहे हा. हा खूप छान असा गमतीशीर असा हा धडा आहे. तर बघूया आपण हा धडा. नॉक नॉक नॉक. बघा, हा नॉक नॉक आवाज आपल्याला कधी ऐकू येतो? ज्यावेळेस आपण कोणाचं घर ठकठक करतो त्यावेळेस आवाज ऐकू येतो, knock knock knock. Someone was knocking on the door of the inn. म्हणजे एका कोणाच्या तरी, म्हणजे कोणीतरी बाहेरून त्या, म्हणजे म्हणतात इन म्हणजे काय? इन म्हणजे एक छोटंसं हॉटेल आहे. त्या हॉटेलला कोणीतरी नॉक ठकठकत होतं. It was already getting dark outside. त्यावेळेस काय झाला होता? ऑलरेडी म्हणजे आधीच तिथे अंधार बाहेर पडलेला होता. Who's there? The innkeeper called from within. तर कोण आहे बाहेर असं इनकीपर. इनकीपर म्हणजे कोण? तर जो ज्याचं खानावळचं दुकान आहे, जिथे काय म्हणतात त्याला आपण हॉटेल, हॉटेलमध्ये जो काम करणारा असतो, ज्याचं हॉटेल आहे त्याला म्हणतात इनकीपर. तो विचारतो, बाहेर कोण आहे, कोण नॉक नॉक असा आवाज करतोय? मग बाहेरून असा आवाज येतो, I am a poor tired merchant. मी कोण आहे? तर मी एक थकलेला, मी गरीब असा टायर्ड मर्चंट आहे. म्हणजे मर्चंट म्हणजे काय? तर मर्चंट म्हणजे व्यापारी, जो थकलेला आहे. I want to spend the night at the inn. मला या म्हणजे या हॉटेलमध्ये एक ही रात्र काढायची आहे. Said the man outside. असं बाहेरून तो माणूस म्हणत होता. मला काय करायचं आहे? मी काय आहे? एक मी गरीब आणि थकलेला असा व्यापारी आहे. मला काय करायचं आहे? आजची रात्र इथं मला, असं तो व्यापारी, व्या मर्चंट म्हणजे व्यापारी म्हणाला. The innkeeper was not pleased to hear that the man was poor. त्या माणसाला, त्या जो इनकीपर होता म्हणजे जो ज्याचं जे हॉटेल होतं, तो काय त्याला हे ऐकून वेगळंच वाटलं की हा जो पुअर, त्यांना त्याला उघडायचंच नव्हतं. खरं तर त्याला ते दरवाजा उघडायचाच नव्हता. But the all the same, परंतु त्यांना ते उघडणं भागच होतं. त्यांना ते दरवाजा उघडणं, कारण कोणीतरी बाहेरून आवाज देते. हॉटेल म्हटल्यानंतर रात्री जर आपल्याला को कुठेही आपण गेलो आणि आपल्याला जर कुठे हॉटेल दिसलं, रात्रीची वेळ आहे, तर आपण हॉटेलमध्ये जाणारच. मग त्या तसं त्यांच्याकडे आधीही लोकं येत असेल, त्यामुळे त्यांना नेहमीप्रमाणे दार उघडावंच लागलं. He opened the door. त्यांनी ओ दरवाजा ओपन केला. And brought him inside. त्यांनी पाहिलं की एक माणूस बाहेर आहे. The the merchant wore simple garment. जो मर्चंट होता, जो व्यापारी आहे, त्याचे घ कपडे जे आहे अगदी सिम्पल त्यांनी घातलेले होते. And carried only a simple cloth bag on his back. त्याच्या मागे एक बॅग लटकवलेली होती. बघा, हा जो मर्चंट आहे त्या मर्चंटच्या मागे जो व्हाईट बॅग आहे ती बॅग कशी आहे? क्लोथ बॅग म्हणजे कप कापडी बॅग. आणि त्याचे जे कपडे होते ते अगदी साधे होते. तर त्यांनी ते पाहिले. I don't have the I spent a long time. नंतर काय झालं? बट त्यांनी काय केली होती? एक बॅग मागे लटकवली होती. I have spent a long टा long tire tiring day at the market. त्यांनी काय केलं होतं? मी खूप वेळापासून, तो काय म्हणत होता, मी खूप वेळापासून खूप लांबून आलेलो आहे मार्केटमधून. I don't have the energy to walk back to my village. माझ्याकडे एवढी ताकद नाही आहे की परत मी माझ्या गावी जाऊ शकेल. Please prepare a simple dinner for me, requested the merchant. त्यांनी अशी कृपया केली, क्षमा करून त्यांना हे केलं की मला प्लीज कोणीतरी मला थोडंसं साधं सिम्पल जेवण करून द्या तुम्ही, असं त्यांनी विनंती केली. रिक्वेस्ट म्हणजे विनंती. The innkeeper just nodded and went back to the kitchen. आणि जो इनकीपर आहे, तो तिकडे जो स्वयंपाक करणारा आहे आचारी, त्यांनी नॉड म्हणजे नॉडेड म्हणजे काय आहे, त्यांनी होकारार्थी मान केली आणि तो काय केला, वेंट म्हणजे वेंट बॅक म्हणजे वेंट बॅक टू किचन म्हणजे तो त्याच्या किचनमध्ये निघून गेला. होकारार्थी मान फिरून तेव्हा स स्वयंपाक कर करणाऱ्याने काय केलं, होकारार्थी मान मान करून किचनमध्ये निघून गेला. Uff, what the point in serving such a beggarly customer, he call himself. त्यांनी काय स्वतःशी काय बोलत होता की म्हणजे हा एवढा भिकारी कस्टमर आहे, म्हणजे एक भिकारी माणूस दिसतोय, कस्टमर दिसतोय आणि त्याला मी काय आता बनवू? He call himself, तो स असं तो म्हणत होता. He call himself a merchant. तो स्वतःला काय म्हणतोय, मी काय आहे तर एक मर्चंट, व्यापारी आहे. But look at his cloth, त्याच्या कपड्यांकडे बघा. Look at his bag, त्याची घ त्याची क क तो स्वतःला जो व्यापारी समजतोय त्याचे कपडे आणि त्याची बॅग बघून बिलकुल पण वाटत नाही आहे तो एक मर्चंट आहे. His shoe shoes are all worn out. त्याचे जे कप तो जे चप्पल आहे ती सुद्धा फाटलेली आहे. He has carry his merchandise himself. तो स्वतःच्याकडे व्यापारी माल आहे असं सांगतोय आणि तो त्याच्याकडे जी बॅग आहे ती तर एवढीशीकच आहे. Can not afford a servant. म्हणजे त्याच्या त्या तो जो आहे त्याच्या त्याला म्हणजे आपण त्याला काही नोकर म्हणून काय करून द्यायचं? Can not afford even a good meal. त्यासाठी काय स्वयंपाक चांगला बनवायचा, काय चांगलं खाऊ घालायचं. He began to complaint to his wife. त्याच्या बायकोला तो अशी हा जो आहे हा जो मा ही बाई दिसते आणि हा जो माणूस दिसतोय हा माणूस हा आपल्या बायकोला म्हणत होता. त्या बाय त्या माणसाला बघून स्वतःच्या बायकोशी तो असं म्हणाला की हा माणूस अगदी साधा दिसतोय, त्याचे कपडे चांगले नाही आहे, त्याची चप्पल फाटलेली आहे, त्याची स एकदम साधी बॅग वाटते, तो काय मर्चंट, तो काय व्यापारी असणार आहे आणि आपण त्याला काय म्हणून द्यावं. तर अशी स्वतःच्या बायकोकडे काय करत होता, कंप्लेंट करत होता.
You he began complain to his wife. You are right, said his wife. त्याची बायको म्हणाली, तू बरोबर बोलतोय. She was as greedy and unkind as her husband. ती सुद्धा कशी होती? अगदी दुष्ट बाई होती आणि अगदी अनकाइंड म्हणजे त्याच्यात ती अगदी दुष्ट आणि काय म्हणतात ना त्याला ग्रीडी म्हणजे काय, त्या स्त्रीलासुद्धा, तिची त्याची बायको होती इनकीपरची, त्याची बायकोसुद्धा हावरी होती, हावरट होती, हावरट स्वभावाची आणि दयाळू नसलेली, दयाळू तिच्यामध्ये अजिबातपणा नव्हता. We cook meal for him. त्याच्यासाठी आपण काय बनवूया? स्वयंपाक बनवूया. Give him a place to seal sleep. And what he is going to pay in return? Just a couple of coin maybe. Why did you take him in? Drive him out. काय करूया त्याच्यात आपण त्याला जर स्वयंपाक करून दिलं, चांगलं जेवण घातलं, त्याला राहू दिलं, मग हा त्याच्या बदला आपल्याला काय रिटर्नमध्ये देणार आहे? What is he going to pay in return? तो रिटर्नमध्ये काय देणार आहे? Just a couple of coin maybe. तो काय करेल, तर एखादी दोन रुपये देईल आपल्या ह्या कामाबद्दल. Why did you take him in? आणि आपण त्याला का ठेवायचं? Drive him out. त्याला काय करूया आपण? बाहेर हाकलून देऊ. ड्राईव्ह हिम आउट म्हणजे त्याला आपण काय करूया? हाकलून देऊया, अशी त्याची बायको त्याला म्हणाली. नंतर काय पुढे काय झालं बघूया. No no said the innkeeper. मात्र जो तिकडचा तो माणूस आहे तो म्हणाला, नाही नाही, असं नाही करायचं. That is not good for our reputation. आपल्या ज्या आपली जी हे आहे, आपलं जी प्रतिष्ठा आहे, आपलं जे मान आहे, आपलं जो सन्मान आहे, तर आपण कसं काय, that is not good for our reputation. आपल्या कामा प्रतिष्ठेसाठी हे असं करणं योग्य नाही. आपण त्याला जर खाऊ नाही घातलं, त्याला राहू नाही दिलं, ते आपल्या कामासाठी योग्य नाही, असा हा इनकीपर म्हणाला. But I have an idea. पण माझ्याकडे एक आयडिया आहे. A clever a very clever idea. माझ्याकडे एकदम छान अशी आयडिया आहे. I have this magic herb. माझ्याकडे काय आहे तर एक मॅजिक हर्ब. मॅजिक म्हणजे अगदी जादूची अशी हर्ब, हर्ब म्हणजे औषधी वनस्पती. I bought a it it long ago. मी हे बऱ्याच दिवसाआधी ही खरेदी केली, विकत घेतली होती. Whoever eats this herb forget eats this herb forget something. जो कोणी ही हर्ब म्हणजे ही जी व हे जे खाणार, ही जे काय म्हणतात हिरवं हिरवं ते हिरवी भाजी म्हणा किंवा हिरवी त्यांनी सा औषधी वनस्पती जर कोणी खाल्ला खात खाल्ले, ते जर औषध आपण जर खाल्लं तर काय होणार आहे? फॉरगेट समथिंग म्हणजे आपण काहीतरी विसरून जाणार, हे त्या औषधामुळे होणार आहे. We will cook a good meal for this fellow. आपण काय करूया, या माणसासाठी अगदी छान असं जेवण बनवूया. And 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 the magic herb too. आणि ॲट the Magic herb to it. आणि मग त्याच्यामध्ये काय करूया, हे जे मॅजिक हर्ब आहे ते मिक्स करूया त्या अन्ना त्या जेवणामध्ये. Then he is sure to forget some of his merchandise here tomorrow. मग काय होईल, <coughs> नक्कीच त्याने जे काही व्यापारी मर्चंडाईज म्हणजे व्यापारी व्यापारी जो माल असेल, त्याच्याकडे जो विकण्यासाठी माल आणलेला असेल तो आपल्याकडे तो विसरून जाईल आणि मग काय होईल की हे हा तो माल विसरून जाणार. How clever you are, exclaimed the wife. मग तो ती त्याची बायको म्हणाली, तू किती हुशार आहेस. Yes, what else can he forget? पण तो काय visceral? He has just his merchandise with him. त्याच्याकडे फक्त मर काय म्हणतात मर्चंडाईज म्हणजे त्याच्याकडे जो व्यापारी माल आहे तेवढाच आहे, तो काय म्हणून विसरणार आहे, तेवढंच तर आहे. Maybe he will forget all of it and leave it behind here. It will surely be ours for tomorrow. म्हणजे तो जे काही विसरेल ते काय असणार आहे, तो इथून निघून गेल्यानंतर ते आपलंच असणार आहे, उद्या ते आपलंच असणार आहे, असं त्यांनी त्यांचं असं बोलणं झालं. So that's what the greedy couple did. ते कसे होते, अगदी दुष्ट असे ते कपल होते, म्हणजे नवरा बायको होते. They cooked a tasty meal for their customer. त्यांनी काय केलं, एकदम छान असं जेवण बनवलं. And added the magic herb to it. आणि त्याच्यामध्ये ते जादूची जी औषधी वनस्पती होती ते त्याच्यामध्ये त्यांनी मिक्स केली. The poor merchant did not suspected anything. त्या पुअर मर्चंटला, त्या व्यापाऱ्याला काहीही माहिती नव्हतं यांच्याबद्दल. He thanked the innkeeper for the good meal and went to bed. त्या माणसाने काय केलं, त्यांनी जे स्वयंपाक त्यांनी जे जेव तो जो काही जेवला होता, त्यांनी जे काही बनवलं होतं त्याबद्दल त्यांनी धन्यवाद मानला आणि तो त्यांच्या बेडवर जाऊन त्यां त्यांनी जे त्याला झोपायला जिथे जागा दिली होती ते बेड बेडवर जाऊन तो तिथे जाऊन झोपी गेला. Next morning, as soon as the innkeeper and his wife woke up, they went to the merchant room. दुसऱ्या दिवशी सकाळी ते दोघं नवरा बायको जसे रोज उठतात त्याप्रमाणे उठले आणि त्यांनी पाहिलं त्या मर्चंटच्या रूममध्ये ते गेले. But alas, the merchant was not there. But alas म्हणजे एकदम आश्चर्यच घडलं, तो मर्चंट तिथे नव्हता. तो जो व्यापारी आहे तो त्या रूममध्ये नव्हता. The room say was empty. तर ते जे रूम होतं ते अगदी रिकामं होतं. What's this? ते म्हणाले, हे असं कसं काय झालं? There is no one here. इकडे कोणीच नाही आहे. And where the bag of merchandise? ते व्यापारी बॅग पण कुठे आहे त्याची? That too is gone. ते दो म्हणजे सगळंच ते गायब झालं होतं. तो माणूसही नव्हता आणि ती बॅगही तिथे नव्हती. Let's check. The magic of herb is quite strong. त्यांनी चेक केलं की जी मॅजिक हर्ब होती ती खरंच स्ट्रॉंग होती ना. He must have forgotten something. पण त्यांनी काहीतरी विसरायला पाहिजे होतं असं त्यांना वाटू लागलं, कारण त्यांच्या ज्या त्यांनी जे खाऊ घातलं होतं ते वनस्पती का ती भाजी का म्हणा किंवा ते जादूची जी भाजी होती त्याच्यामध्ये ना त्याच्यामुळे काय होणार होतं, तो काही ना काहीतरी विसरणार होता. पण इथे तर काहीच विसरलेलं नव्हता. How come to forget nothing? असं कसं होऊ शकतं की तो काहीच विसरणार नाही? कारण ती तर त्या भा त्या औषधीच्या औषधी ज्या भाजीमुळे तर तो काही ना काहीतरी त्या विसरणारच होता. I can't believe it, said he. तो असं म्हणाला की असं होऊ शकत नाही, तो विसरून जाईल, कारण ते जे होतं औषध ते इतकं स्ट्रॉंग होतं की तो काही ना काहीतरी विसरूनच जाणार होता. Suddenly the wife slapped herself on the forehead. त्या बाईने काय केलं, स्वतःच्या डोक्या कपाळाला हात मारून घेतला आणि म्हणाली, we are we were so foolish. आपणच एवढे मूर्ख आहोत ना. He has certainly forgotten something. त्याने काही तर त्याने तर खरंच विसरलं की हो. He has forgotten to pay us. त्याने आपल्याला पैसे देण्याचं विसरले विसरलेला आहे तो. म्हणजे त्याने तो काही ना काहीतरी विसरणार होता. म्हणजे तो काय विसरलेला आहे, त्या त्यांना जे बिल द्यायचं होतं ते त्यांनी तो विसरून गेला होता. The innkeeper never used the magic herb again. आणि परत त्या इनकीपरने म्हणजे त्या ज्या जो त्याचा काय म्हणतात तो जो खानावळवाला होता, जो स्वयंपाकवाला होता, त्याला त्यांनी असं ठरवलं की ह्या हर्बचा आपण आता परत कधीही यूज करायचा नाही. कारण बघा त्यांनी काही त्याचं स्वतःचं सामान विसरला नाही, काहीच विसरला नाही, तो सरळ त्याचं बिल जे द्यायचं होतं तेच विसरून गेला होता. म्हणजे म्हणतात ना, ज्या यांनी हे कोणाचे कर्म होते, या लोकांचे होते. यांनी त्याला काहीतरी वेगळं खाऊ घातलं, याला त्यांनी एक वेगळंच विसरण्याची भाजी खाऊ घातली आणि त्यां त्याचंच फळ त्यांना मिळालं. आणि त्यांनी यांच्या औषधामुळे त्यांनी यांचं बिल पे केलं नाही. मग हे त्यांच्या लक्षात आलं की आपण जे काही त्याला खाऊ घातलं हे आपल्यावरतीच हे उलटं पडलं आणि या माणसाने आपलंच बिल पे करायचं विसरून गेलं आहे. ते नवरा बायको दिसत आहेत. अशा प्रकारची ही अगदी कॉमेडी अशी ही स्टोरी टाईप हा चॅप्टर आहे the magic herb. खूप छान आहे, मला तर खूप आवडला. तुम्हाला पण आवडला का? जर आवडला असेल नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या या चॅप्टर या धड्याला किंवा चॅप्टरला लाईक करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.